नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे येवला शहरातून. नगरमधून निवडून आलेल्या खासदार निलेश लंके यांचे विजयाचे बॅनर येवल्यामध्ये झळकले आहे. नगरच्या अतिशय प्रतिष्ठेच्या लढतीमध्ये खासदार निलेश लंके यांनी विद्यमान खासदार सुजय विखे यांचा दारुण पराभव केला. या लढाईकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागून राहिले होते. जनशक्ती विरुद्ध धनशक्ती असे चित्र नगरच्या निवडणुकीत निर्माण करण्यात आले होते. निलेश लंके यांचा प्रचार करण्यासाठी विविध त्यांचे समर्थक नगरमध्ये दाखल झाले होते. यात येवल्यातील आगामी विधानसभेचे संभाव्य उमेदवार गोरख आबा पवार व त्यांचे बंधू मच्छिंद्र पवार यांनी नगरमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली होती. येवल्यातील पवार बंधू हे खासदार लंके यांचे निकटवर्तीय म्हणून परिचित आहेत. म्हणूनच येवल्यात लंके यांच्या विजयाचे बॅनर झळकले असून हे बॅनर आता सर्वांचे लक्ष वेधून घेत आहेत. S K nine Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.